नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पेनने पास्ता. त्याला रेड सॉस pasta असंही म्हणतात. इथे मी pasta घेतलेला आहे, बेसिल लीव्स घेतलेले आहे, टोमॅटो घेतलेले आहेत, लसूण, इथे मी रेडीमेड टोमॅटो प्युरी घेतलेली आहे आणि कांदा घेतलेला आहे. आता वळूया कृतीकडे. इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता मी pasta घालत आहे. हा pasta आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, तोपर्यंत आपण टोमॅटो कापून घेऊया. इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत. आता आपल्याला हे असे कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे फ्रंट साईड मी कापून घेतलेला आहे. आता इथे फक्त असे कट मारायचे आहे. असे दोन्ही साईडला फक्त कट मारून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हे बॉइलिंगला चढवायचे आहेत टोमॅटो. आता मी इथे टोप ठेवत आहे आणि त्यामध्ये मी हे टोमॅटो घालत आहे. आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. आता मी चेक करते आपला pasta शिजलाय की नाही ते. आपला pasta शिजलेला आहे. आता मी यातलं पाणी काढून घेते. टोमॅटो पण आपले शिजलेले आहेत. आता हे मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते एका प्लेटमध्ये. हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पास्तामधलं मी पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं ऑइल घालते आणि हे आपल्याला पूर्ण पास्ताला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून pasta सुटसुटीत राहील, एकामेकाला चिपकणार नाही. आता आपण सॉस बनवायच्या कृतीकडे वळूया. आता हे टोमॅटोचे जे साल आहेत ते मी काढून घेते आणि हे आपल्याला आता टोमॅटो मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्यायचं आहे. अशा अशा प्रकारे मी सगळ्या टोमॅटोचे साल काढून घेते. टोमॅटो मी वाटून घेते. अशा प्रकारे मी याची प्युरी करून घेतलेली आहे. आता वळूया सॉस बनवायच्या कृतीकडे. मी एक पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये मी आता बटर बटर वितळलं आहे. आता मी कांदा घालत आहे. हा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
मी ते थोडंसं मीठ घालते कांदा शिजण्याकरिता. कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता मी यामध्ये लसूण घालत आहे. लसूण पण व्यवस्थित टॉस करून घ्यायचं, सॉटे करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लसणाचा कलर थोडा चेंज होत आलेला आहे. आता या स्टेजला आपण जी टोमॅटो प्युरी बनवलेली आहे टोमॅटो बॉईल करून, ती मी घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ही जी रेडीमेड पेस्ट आहे टोमॅटोची ती पण मी यामध्ये घालत आहे थिकनेससाठी. आता चवीपुरती मीठ घालत आहे. आता थोडंसं मी यामध्ये व्हेज अरोमेट घालत आहे. तर स्पायसनेससाठी मी इथे चिली फ्लेक्सचा वापर करत आहे. तुम्हाला जर मिक्स हर्ब्स आवडत असेल तेही घालू शकता तुम्ही. एक बॉईल आला का आपला सॉस तयार आहे. आपला सॉस तयार आहे. आता आपण pasta बनवायला घेऊया. एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये मी बटर घालत आहे. आता लसूण मी बारीक कापून घेतलेला होता तो मी थोडा यामध्ये घालत आहे. तो थोडासा परतवून घ्यायचा आपल्याला. लसूण परतवून झालेला आहे. आता हा जो pasta जो आपण उकडून ठेवला होता तो मी यामध्ये घालत आहे.
हा व्यवस्थित टॉस करून घ्यायचा आहे. pasta व्यवस्थित टॉस करून घेतलेला आहे. आता जो सॉस आपण बनवला होता पॅनेसाठी तो मी यामध्ये घालत आहे. बेसिल लीव्स घालत आहे. आता यावरती चीज थोडंसं ग्रेट करून घालत आहे. आपला Penne Pasta तयार आहे.